नमस्कार, सर्वांचे खूप खूप स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. सर्वांचा आजचा दिवस खूप सुखाचा, समाधानाचा आणि आनंदाचा जावो हीच देवासमोर प्रार्थना करून नवीन एका व्हिडिओला सुरुवात करते. आषाढी एकादशीला अनन्यसाधारण महत्त्व आहे. सहा जुलै दोन हजार पंचवीस रोजी आलेली आहे आषाढी एकादशी. आषाढ महिन्यातील शुद्ध पक्षातील येणाऱ्या एकादशीला आषाढी एकादशी असे म्हणतात आणि याच एकादशीला देवशयनी एकादशी असे देखील म्हणतात. या दिवशी भगवान श्री हरी विष्णू हे जगाचा कारभार भगवान शिवांच्या हाती सोपवून ते योग निद्रेमध्ये जातात आणि याच दिवसापासून चातुर्मासाची सुरुवात होते. महाराष्ट्रात एकादशीला अनन्यसाधारण महत्त्व आहे. महाराष्ट्राचे दैवत विठ्ठल याच्या दर्शनाला वारकरी हे पायी जातात. आठशे वर्षांपासून वारीची ही परंपरा अविरत चालू आहे. आपले दैवत विठ्ठल यांचे दर्शन घेण्यासाठी वेगवेगळ्या ठिकाणाहून पालख्या निघतात. आळंदीहून ज्ञानेश्वराची, देहूवरून तुकारामांची, उत्तर भारतातून कबीरांची आणि त्र्यंबकेश्वरून निवृत्तीनाथाची आणि पैठणहून एकनाथ महाराजांची पालखी अशा वेगवेगळ्या ठिकाणांवरून पालख्या येत असतात. या पालखीबरोबरच रिंगण नावाचा सोहळा देखील उत्साहाने पार पाडला जातो. या आषाढी एकादशीच्या दिवशी भगवान विष्णूंची म्हणजेच विठ्ठलाची पूजा करण्यासोबतच काही महत्त्वाच्या गोष्टी करणे देखील गरजेचे आहे. या दिवशी काही विशेष गोष्टींची काळजी घेतली जाते, कारण या दिवशी वातावरणामध्ये सकारात्मक लहरी खूप जास्त प्रमाणात सक्रिय असतात. आपल्या सर्व इच्छा पूर्ण करण्यासाठी हा दिवस खूप महत्त्वाचा मानला जातो आणि म्हणूनच या दिवशी मनोभावे सेवा उपासना नक्की करा आणि यासोबतच काही कामे करण्यास आपल्या शास्त्रामध्ये सक्त मनाई केलेली आहे. चुकूनही ह्या गोष्टी करायच्या नाही आहेत. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला त्याविषयीच माहिती सांगणार आहे. सहा जुलैला आषाढी एकादशी आहे, तर आषाढी एकादशीला चुकूनही करू नका ही पाच कामे, नाहीतर आयुष्यभर पश्चाताप करावा लागेल. तर काही गोष्टी आपल्याकडून कळत नकळत चुकून घडत असतात, पण त्या गोष्टी देखील घडू नये त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही नक्की पहा आणि त्या कोणकोणत्या पाच गोष्टी आहेत ज्या आपल्याला चुकूनही करायच्या नाही आहेत या व्हिडिओमध्ये मी सांगितलेल्या आहेत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि माहिती आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, ज्यामुळे तुम्हाला नवनवीन व्हिडिओ बघायला मिळतील आणि लाईक नक्की करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. आषाढी एकादशीचे महत्त्व हे खूप जास्त आहे. या दिवशी लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वजण आषाढी एकादशीचा उपवास, साधना, व्रत करत असतात आणि हे व्रत करत असताना या दिवशी काही नियम पाळणे खूप महत्त्वाचे आहे. आषाढी एकादशीच्या दिवशी उपवासाबरोबरच तुम्हाला हे महत्त्वाचे नियम आवर्जून पाळायचे आहेत. शास्त्रानुसार आषाढी एकादशीच्या दिवशी भगवान विष्णूंची किंवा विठ्ठलाची पूजा करताना चुकूनही काळ्या रंगाचे कपडे परिधान करू नका. त्याचबरोबर घरातील सर्व सदस्यांनी, लहानांपासून मोठ्या सर्व सदस्यांनी तामसिक पदार्थाचे सेवन करणे टाळावे.
तामसिक पदार्थ कोणते आहेत तर कांदा, लसूण, शिळे अन्न आणि जे कोणी मांसाहार करत असतील त्यांनी हे चुकूनही करू नये, कारण आषाढी एकादशीसारखा पवित्र दिवस खूप महत्त्वाचा दिवस आहे. या दिवशी भगवान विष्णूंच्या विठ्ठलाच्या चरणी लीन होण्याचा दिवस आहे. मनोभावे त्यांची सेवा करण्याचा हा एक दिवस आपल्याला मिळतो आणि म्हणूनच या दिवशी या पदार्थाचे सेवन करणे टाळावे. या दिवशी आपण या पदार्थांचे सेवन केले तर आपण जी काही सेवा करत असतो विठ्ठलाची, भगवान विष्णूची सेवा करताना आपले मन लागत नाही, आपले मन सतत विचलित होत असते. त्यामुळेच व्रताचे, सेवेचे कोणतेही फळ आपल्याला प्राप्त होत नाहीत. त्याचप्रमाणे प्रत्येक व्यक्तींमध्ये एक देवाचे रूप असते. त्यामुळेच आषाढी एकादशीच्या दिवशी चुकूनही कोणाचा अपमान करू नका, कोणाला ओरडून बोलू नका, कोणाला हिणवू नका. यामुळे देखील आपल्याला व्रताचे शुभ फळ प्राप्त होणार नाही. शास्त्रानुसार असे सांगितले गेले आहे की या दिवशी जो कोणी व्यक्ती क्रोध करतो, राग करतो, द्वेष करतो अशा व्यक्तीला विठ्ठलाची कृपाप्राप्ती प्राप्त होणार नाही. आणि म्हणूनच या दिवशी एखाद्या व्यक्तीने व्रत केले, सेवा केली, परंतु एखाद्या व्यक्तीवर त्यांनी क्रोध केला, राग केला, चिडचिड जर केली तर त्या सेवेचे, त्या व्रताचे, त्या राग करणाऱ्या व्यक्तीला कुठलेही शुभफळ प्राप्त होत नाही. त्याचप्रमाणे आषाढी एकादशीच्या दिवशी गादीवरती, बेडवर झोपू नये असे देखील म्हटले जाते. हा अत्यंत महत्त्वाचा नियम आषाढी एकादशीच्या दिवशी पाळला जातो आणि म्हणूनच या दिवशी खाली जमिनीवर अंथरूण टाकून झोपावे. त्यानंतरचा नियम आहे आषाढी एकादशीच्या दिवशी चुकूनही तांदुळाचे सेवन करू नका. या दिवशी ज्यांचा उपवास असतो ते तांदुळाचं सेवन करणार नाहीतच, परंतु ज्यांना उपवास नाही त्यांनी देखील तांदुळाचे सेवन करू नये किंवा तांदुळांपासून बनवलेले पदार्थ, पापड, खीर, इडली, डोसा असे कुठलेही पदार्थ सेवन करायचे नाही आहे. ज्यांना उपवास नाही आहे त्यांनी देखील तांदुळाचे सेवन करायचे नाही आहे. फक्त आषाढी एकादशीलाच नाही तर प्रत्येक एकादशीला हा नियम पाळला जातो. या दिवशी कांदा खाणे टाळावे, त्याचबरोबर लसूण खाणे टाळावे, तांदूळ खाणे टाळावे. प्रत्येक एकादशीला जरी तुम्हाला उपवास नसेल तरी तुम्ही या गोष्टी खाणे टाळावे. ही गोष्ट आवर्जून तुम्ही लक्षात ठेवायची आहे. त्याचबरोबर या दिवशी विठ्ठलाला, विष्णूला तुळशीपत्र अर्पण केले जाते आणि तुळशीच्या पानाचे अनेक उपाय केले जातात आणि या दिवशी तुळशीपत्राचे उपाय करणे अत्यंत प्रभावी ठरले जातात. यामुळे आपल्याला शीघ्र फळ मिळते. म्हणून या दिवशी प्रत्येक व्यक्ती तुळशीच्या पानाचा काही ना काही उपाय आवर्जून करत असतो, तुळशीपत्र देवाला अर्पण करत असतो. तुळशीच्या पानाचा काही उपाय करायचा असेल किंवा तुळशीपत्र अर्पण करायचे असेल तर तुम्हाला या दिवशी काही गोष्टी लक्षात ठेवणे खूप महत्त्वाचे आहे.
या दिवशी चुकूनही तुळशीचे पाने तोडू नका. तुम्हाला तुळशीच्या पानाचा काही उपाय करायचा असेल तर ते आदल्या दिवशीच तोडून ठेवावे. जर तुम्हाला लक्षात राहिले नाही तर तुम्ही जे फुलवाला असतो त्याच्याकडे तुळशीची पानं मिळतील त्याच्याकडून घेऊन यायची आहेत, किंवा तुळशीच्या आजूबाजूला खाली पडलेली पानं असतील तर ती देखील घेतली तरी चालेल. परंतु एकादशीच्या दिवशी चुकूनही तुळशीची पानं तोडू नका. असे म्हटले जाते की या दिवशी माता तुळशी हरीसाठी व्रत करत असते. त्या व्रतामध्ये कुठलेही अडथळे येऊ नये म्हणून या दिवशी तुम्हाला चुकूनही तुळशीची पाने तोडायची नाही आहेत. त्यानंतर धर्मशास्त्रामध्ये सांगितले गेले आहे की या दिवशी कोणत्याही झाडाचे पाने किंवा फांद्या तोडू नयेत. परंतु तुम्हाला या दिवशी काही झाडांसंबंधित उपाय करायचे असतील तर तुम्ही त्या झाडाची क्षमा मागून त्या झाडांचे पानं किंवा फांद्या तोडू शकतात, परंतु चुकूनही तुळशीचे पाने तोडू नका. त्याचप्रमाणे आषाढी एकादशीच्या दिवशी कोणाविषयीही वाईट बोलू नका, कोणाविषयी वाईट विचार मनात आणू नका आणि या दिवशी खोटे चुकूनही बोलू नका, कोणाशीही खोटे बोलू नका. त्याचबरोबर आषाढी एकादशीच्या दिवशी तुळशीला चुकूनही जल अर्पण करू नये, कारण तुळशीमध्ये माता लक्ष्मी वास करत असते असे म्हटले जाते. आषाढी एकादशीला म्हणजेच देवशयनी एकादशीला ब्रह्मचर्य पाळावे. या दिवशी भगवान विष्णूंची, विठ्ठलाची जास्तीत जास्त सेवा करावी, भक्तीमध्ये तल्लीन व्हावे आणि या दिवशी मंत्रजप जास्तीत जास्त करावा. तर हे काही साधे सोपे आणि महत्त्वाचे नियम आषाढी एकादशीच्या दिवशी नक्की पाळावेत. धन्यवाद.